जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सत्तावीस सप्टेंबर इसवी सन सोळाशे पासष्ट छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेबाने फरमान व मानाचा पोशाख पाठविला. मुघलांशी पुरंदर तहाच्या वाटाघाटी सुरू असताना छत्रपती शिवाजी महाराज तळकोकणात आदिलशाही सरदार इखलास खानाबरोबर लढा देत होते. या दरम्यान पुरंदरच्या पायथ्याशी वाटाघाटी सुरू असताना छत्रपती शिवाजी महाराज तळकोकणात आदिलशाही सरदार इखलास बरोबर लढा देत होते. या दरम्यान पुरंदरच्या पायथ्याशी मिर्झा राजांच्या छावणीत शंभूराजांच्या मनसबदारीचे फरमान आले आणि पाठोपाठ पुरंदरच्या तहाला मान्यता देणारे औरंगजेबाचे फरमानही येत असल्याचे मिर्झा राजांना समजले. मिर्झा राजांनी राजगडावर निरोप पाठवून शंभूराजेंना बोलावून घेतले. शंभूराजांनी फरमान स्वीकारले. शंभूराजे मोगली मनसबदार बनले. शंभूराजेंना यावेळी पोशाख व रुपयाचा साज चढविलेला हत्ती भेट देण्यात आला. यानंतर शंभूराजे राजगडावर परतले. पुरंदर तहाला मान्यता देणारे अधिकृत फरमानही मिर्झा राजांच्या छावणीत आल्याचे शिवाजी महाराजांना समजले. महाराज यावेळी तळकोकणात होते. फरमान पोशाख स्वीकारण्यासाठी ते पुरंदरच्या रोखाने निघाले. सत्तावीस सप्टेंबर इसवी सन सोळाशे सत्याऐंशी गोवळकोंड्याची कुतुबशाही औरंगजेबाने बावीस सप्टेंबरला फितुरीने जिंकून घेतली. पण त्यापूर्वीचा वेढा दिलेला गोवळकोंडा लवकर ताब्यात येत नसल्याने पाहून औरंगजेबाने कुतुबशहाचा कर्नाटकातील प्रदेश जिंकण्यासाठी आपले सरदार व सैन्य रवाना केले होते. मूळचा कुतुबशाही सरदार असणारा कासिम खान हा नंतर मुघलांना सामील झाला. त्यांची नेमणूक कर्नाटक प्रांत जिंकण्यासाठी करण्यात आली. बादशहाने गोवळकोंडा जिंकण्यापूर्वी कासिम खानाने जुलै महिन्यात बेंगलोर जिंकले होते. खानाला रोखण्यासाठी हरजीराजे महाडिक व केशव त्रिमल हे मराठी सरदार गेले होते. पण ते तिथे पोहोचेपर्यंत खानाने बेंगलोर काबीज केले होते. त्यामुळे ते परत फिरले. मुघल सैन्याने भेद करून पिलकोंडा हा किल्ला घेऊन मच्छिलीपट्टणम पर्यंत लूटमार केली होती. मुघल सरदार कासिम खानाने भेद करून पिलकोंडा हा किल्ला घेतला होता. सत्तावीस सप्टेंबर इसवी सन सतराशे सात शंकराजी नारायण पंत सिचवांचे देहवासन सत्तावीस सप्टेंबर सतराशे सात रोजी श्री क्षेत्र आंबोडे येथे झाले.
रामचंद्र पंतांबरोबर महाराष्ट्रात वावरणारा त्यांचा जोडीदार शंकराजी नारायण हा मावळातील शिरवळपासून वाई सातारापर्यंतच्या अवघड प्रदेशांचा माहितगार, मोठा युक्तिबाज व हर तऱ्हेने कार्यसिद्धीस नेणारा होता. मावळातील लोकात त्याचे चांगले वजन होते. औरंगजेबाने मावळातील किल्ले घेण्याचा सपाटा लावता शंकराजीने मावळी फौज उभी करून ते बादशहाच्या कब्जातून परत घेतले. तो अत्यंत धाडसी व उलाढाल्या करण्यात तरबेजी होता. हाती घेतलेल्या कामी सबब सांगता तो कधी आला नाही. रामचंद्र पंतावर त्यांची पूर्ण निष्ठा होती. मावळातील किल्ले लगोलग घेण्यात त्यांचे चांगलीच हुशारी दाखवली. वतने परत दिल्याशिवाय देशमुख कुलकर्णी समजत नाहीत व मुलूक आबाद होत नाही हे जाणून वतने देण्यास सुरुवात केली. मराठेशाही समूळ नष्ट करण्यास आलेल्या औरंगजेबास रामचंद्र पंत शंकराजी नारायण यांचा मुत्सदीपणा व संताजी धनाजी यांचा गनिमी कावा या दोहोंच्या सुंदर मिलाफामुळे अखेर नमते घ्यावे लागले आणि त्यांच्या पश्चात मराठ्यांनी दिल्लीभोवती धडक मारून मोगलांनाच आपले अंकित बनवले. सत्तावीस सप्टेंबर इसवी सन सतराशे एकोणतीस सरसेनापती खंडेराव दाभाडे यांना स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. मराठा सरदारांमध्ये कार्यक्षेत्राची वाटणी झाली. त्यास खानदेशात बागलाना आणि गुजरातचा सुभा सेनापती दाभाडे यांच्याकडे सोपविण्यात आला होता. खंडेराव दाभाडे यांनी भिल्ल कोळी या नव्या वन्य जातीची दोस्ती संपादन करून सैन्याचे संघटन केले. सतराशे एकोणीस मध्ये सुरतेवर स्वारी करून मोगली फौजांचा पराभव केला. सोनगड येथे कायमचे ठाणे स्थापन केले. तेथून पुढे हळूहळू दाभाडे यांनी गुजरातवर चौथाई आणि खंडणी लागू केली. खंडेराव दाभाडे यांनी गुजरातवर अनेक वेळा स्वाऱ्या करून एवढ्या खंडण्या वसूल केल्या की गुजरातमधील मोगलांची सत्ता खिळखिळी होऊन मोडकळीस आली. खंडेराव दाभाडे यांनी गुजरातची केलेली दुरावस्था पाहून बादशहाने हैदर कुली खान म्हणून नवीन सुभेदार गुजरातवर पाठवला. त्यानंतरही गुजरातमध्ये राजकीय परिस्थिती अस्थिर राहिली. राजकीय स्थिरता गुजरातला कधीच प्राप्त होऊ शकली नाही. राजकीय अस्थिरता हा गुजरातचा जणू स्थायीभावच होऊन बसला. खंडेराव दाभाडे एकनिष्ठपणे स्वामी सेवा करत असत. खंडेराव हे स्वामीनिष्ठ तर होतेच, पण कायम छत्रपतींच्या आज्ञेचे पालन करीत. वाढत्या स्वाऱ्या आणि दगदगीमुळे खंडेराव दाभाडे आजारी पडले. दिनांक सत्तावीस सप्टेंबर सतराशे एकोणतीस रोजी सेनापती खंडेराव दाभाडे आजारी पडले व यांचा मृत्यू झाला.